कोपरगाव येथील तहसीलदार यांच्यासह महसूल पथकाला वाळू माफियांकडून शिवीगाळ, दमदाटी करून धमकी व शासकीय कामात अडथळा आणल्याची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मंगळवारी सकाळी 10 वाजेपासून काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. त्यामुळे तहसील कार्यालयातील सर्व कामे ठप्प पडली होती. या संदर्भात तहसील कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन अपर जिल्हाधिकारी शिर्डी यांना निवेदनाद्वारे सदरच्या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक व्हावी, तसेच किमान एक शस्त्रधारी पोलीस कर्मचारी पथकासोबत नियुक्त करावा व पथकाला जिल्हाधिकारी यांच्याकडील वरील नमूद परिपत्रकाप्रमाणे सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या महसूल विभाग कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपासून वाळू माफियांचा धुमाकूळ सुरू आहे, ज्या अंतर्गत हे सर्व कार्य होते.
शनिवार दिनांक 23/3/2024 रोजी माननीय तहसीलदार साहेब कोपरगाव तसेच अवैध वाळू उत्खननास व वाहतुकीस अटकाव करणाऱ्या पथकास अतिशय अर्वाच्य भाषेत आणि शिवीगाळ व दमदाटी केलेली आहे, तसेच धक्काबुक्की केलेली आहे. असे जे वाळू तस्कर आहेत की ज्यांना कायद्याचा व न्यायाची चाड राहिलेली नाही, अशा सर्व वाळू तस्करांविरोधात आम्ही आज कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. आणि आमचं सर्व प्रशासनाला नम्र निवेदन आहे की आमच्या या कामबंद आंदोलनाची आपण दखल घेऊन सदर जे लोक माननीय तहसीलदार साहेबांना व आमच्या पथकाला दमदाटी करत होते अशा सर्वांना प्रशासनानं ताब्यात घ्यावं आणि त्यांना अटक करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे.
तरी झालेला हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. यासाठी आज आम्ही दिनांक 26/3/2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून तहसील कार्यालयाच्या आवारात तलाठी संघटना, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, शिपाई, कोतवाल असे सर्व कार्यालयीन कर्मचारी कामबंद आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी सदरच्या आरोपीवर लवकरात लवकर पोलिसांनी कडक कडक कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Bureau report, Maharashtra TV 24.